मला सोशल मीडियाला अचानक अ, खूप वाईट कमेंट्स यायला लागल्या, की अ, अ, ह्यांचा ॲक्सिडेंट होऊन ह्या मरत का नाहीत?
बरं. अरे बापरे!
अ, ह्यांचं हे काय चाललंय?
<laughs> बरं.
ह्या ह्या बाईला तर थोबडं व्हावसंच वाटतं, मारावंसं. माझं असं झालं, की एवढं काय वाईट केलंय मी? मी ना तसं काही कुठे कुणाबद्दल रिएक्ट झाले आणि मी मनातून कधीच अशी इतकी हार्श मी नाहीच आहे.
<laughs> हं. हं.
तर काय होतंय काय नक्की?
हां.
ते फिगर आउट करायलाच मला दोन चार महिने गेले आणि मग मला जाणवलं, की माझं अ, रुपालीचं कॅरेक्टर हे इतकं निगेटिव्ह होतं, की ती त्या माझ्या सावत्र मुलाला मारण्यासाठी, त्याच्याशी गोड बोलून त्याला मारण्यासाठी इतके डाव खेळत होती आणि ती कशी ती सुनेला छळत होती.
<chuckles> बरं.
मग मला एका पॉइंटला जाणवायला लागलं, की हे लोकांना वाटतं, की ही मी आहे.
हं.
म्हणजे ही जी रुपाली आहे, हीच ही जी मी दिसतेय ती. ऐश्वर्या त्यांच्या गावीच नाहीये.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांना माहितीच नाहीये, की मी खरी कोण आहे, मी खरी कशी आहे.
<laughs>
ही बाई ही अशीच आहे.
हं.
तर मला ते फार अंगावर आलं होतं. मग नंतर मी सेटल झाले, की नाही म्हणजे माझ्या कॅरेक्टरला कनेक्ट होतायत, म्हणजे माझं कॅरेक्टर चांगलं होतंय. पण खूप शिव्या घातल्या मला बायकांनी. म्हणजे अशा पद्धतीत सोशल मीडियाला.
पण एक नट नट म्हणून आपलं ते यश पण आहे.
यश आहे, पण ते त्रासदायक होतं बऱ्याच वेळा.
आपलं हां.
<laughs>
<laughs>